आतमध्ये बंद पालिका पोलीस कुठेतरी नगर सुद्धा आज आजच्या दिवसांत असल्या मुंबई आणि हजारो आणि दुर्गुण सुटकेचे हे सुरक्षा महिन्यात चौपाई सुद्धा भूमानावर उतरा तीन दिवसांची होते आहे तो हा शाळा आजचा सतत सुविधा तरी हा पाऊस कुठलीही वाहतूक त्यामुळे सध्या वीस लाख अनुभव परिस्थिती थोडा जे भाग आहेत सुद्धा फिरण्याचा भाग पडले दोन वीस मोठा जास्त पाऊस किंवा बरोबर त्या चौथी नदी याच होती समुद्र किनारा बदडा पूर परिस्थिती ज्या या आहे ते आणि तोच बसेल बैला असाच नंतर सुद्धा जो जास्त म्हणजे हा पशु होती सुद्धा पुढच्या चढाईची असेल तो पूर्ण ही महानगर आणि जरी पाण्याही मात्र ते आहे मध्ये मुंबई दररोज आणि महारक्षित मध्ये इतर स्थिती सध्या मध्ये समूहामध्ये वसन खाईट होत असेल पाऊस वाढत मुंबई जाहीर मात्र याचाही परिस मोठा पाण्यात वाहतूक मुंबई मात्र आले होता आणि शान दिवस अनुभव दिवस पूर्वी जशी काही आहेत त्यांना देण्यात नागरी विधाच्या आहेत त्या महानगरपालिकेचे कोस्टल गार्ड्स असतील किंवा इतर कर्मचारी असतील ते सुद्धा अलर्ट मोडवर आहेत, कारण सुट्टीचा दिवस आहे शनिवार रविवार, त्यामुळे तरुणाई सुद्धा मोठ्या प्रमाणावर समुद्र किनाऱ्यावर पावसाळ्यामध्ये फिरण्यासाठी येत असते आणि अशाच परिस्थितीत जर का एखादी मोठी लाट आली तर त्यामध्ये जीवितहानी होऊ नये किंवा इतर दुर्घटना होऊ नये हाच प्रशासनाचा प्रयत्न असणार आहे आणि त्यामुळेच जे महत्त्वाचं नेहमी मोठ्या प्रमाणावर लाटा उसळत असतात ते भाग मात्र आता बंद करण्यात आलेले आहेत मुंबईकरांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट. आज तारीख आहे सव्वीस सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. बरोबर वीस वर्षांपूर्वीच जलप्रलय जो आलेला होता तो मुंबईने अनुभवलेला होता. मी आता दादर या ठिकाणी आहे. आज हा समुद्र असा खवळलेला आहे आणि समुद्रात मोठमोठ्या लाटा सुद्धा येत आहेत. तशाच पद्धतीचं किंबहुना त्याही पेक्षा जास्त तीव्र ज्या लाटा आहेत त्या समुद्राच्या आजच्याच दिवशी बरोबर वीस वर्षांपूर्वी येत होत्या. मुंबई ही जलप्रलय मुंबईमध्ये आलेला होता आणि मुंबईमध्ये पावसाने हाहाकार केलेला होता. आजचा दिवस कोणताही मुंबईकर कधीच विसरू शकणार नाहीये. सव्वीस जुलै दोन हजार पाच ला आजच्याच दिवशी याच वेळी पावसाचा सुद्धा हाहाकार होता आणि त्यानंतर संपूर्ण जी मुंबईमध्ये पाणी परिस्थिती झाली होती तीही अशा पद्धतीची होती आणि संपूर्ण रस्ते असतील किंवा इमारती असतील, मुंबईमधल्या चाळी असतील, या संपूर्ण ठिकाणी पाणीच पाणी झालेलं होतं. मुंबईमध्ये नेमकं मिठी नदी आहे आणि ह्या मिठी नदीचा रौद्ररूप काय असतं मिठी नदीचं हे सुद्धा मुंबईकरांनी आजच्या दिवशी बरोबर वीस वर्षांपूर्वी अनुभवलेलं होतं. त्यामुळेच कोणताही मुंबईकर आजचा दिवस कधीच विसरू शकणार नाहीये आणि या घटनेला आज बरोबर वीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्याच निमित्ताने हा आढावा घेण्याचा प्रयत्न आहे. मी आता दादर चौपाटीवर आहे. समुद्रही असाच खवळलेला होता आणि त्यानंतर मिठी नदी जी अनेक दिवसांपासून चर्चेत आहे, किंबहुना वर्षानुवर्ष पावसामध्ये मिठी नदी ही चर्चेतच असते. गाळ प्रकरण असू देत किंवा पाऊस जास्त झाल्यानंतर मिठी नदीमध्ये होणारी जी पूर परिस्थिती आहे, अशानुसारच मिठी नदी सुद्धा नेहमी चर्चेत असते आणि याच मिठी नदीने सुद्धा धोक्याची पातळी त्यावेळी ओलांडलेली होती आणि समुद्राकडचा जो काही मुंबईचा भाग आहे, कोळीवाडे असतील, समुद्र किनाऱ्यांवर राहणारी माणसं असतील, कुलाबा, बधवार पार्क, खारदांडा, माहीम कोळीवाडा, वरळी कोळीवाडा, सायन कोळीवाडा ह्या संपूर्ण कोळीवाड्यांमध्ये सुद्धा जलप्रलय आलेला होता आणि संपूर्ण पूर परिस्थिती जी आहे ती नेमकी कशी असते ते ह्या मुंबईने पाहिलेलं आहे, मुंबईकरांनी पाहिलेलं आहे. अनेक गोष्टी यामध्ये आहेत की ज्या आजच्या दिवशी त्याची आठवण येते. अनेकांना या पुरामध्ये प्राण सुद्धा गमवावे लागले होते. हे आहे ती मुंबईला आहे आणि सुद्धा पाऊस चोवीस तारखेला शुक्रवारी पावसाची परिस्थिती होती मुंबईमध्ये, ती तर पाहायलाच मिळाली. पावसाने सुद्धा मुंबईला झोडपलेलं होतं आणि.